आकाशवाणी मुंबई, सदया कर्देकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त आज देशभरात राष्ट्रीय क्रीडा दिनाचे कार्यक्रम. मालवण इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या प्रकरणाच्या चौकशीसाठी संयुक्त तंत्रज्ञ समिती नेमण्याचा राज्य सरकारचा निर्णय. मुंबईच्या वांद्रे टर्मिनसपासून मडगावला जाणाऱ्या नव्या एक्सप्रेस गाडीचं उद्घाटन आणि जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याची अधिसूचना जारी. हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त आज देशभरात राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा होत आहे. केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी आज सकाळी नवी दिल्लीतल्या मेजर ध्यानचंद राष्ट्रीय मैदानावर ध्यानचंद यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. सर्वांनी आपल्या रोजच्या कामातून वेळ काढून किमान एक तास आपल्या आवडीचा एक खेळ खेळावा असं आवाहन मांडवीय यांनी केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी क्रीडा दिनानिमित्त समाजमाध्यमांवर दिलेल्या संदेशात मेजर ध्यानचंद यांना अभिवादन केलं आहे. खेळाबद्दल आत्मीयता बाळगणाऱ्या आणि क्रीडा क्षेत्रात देशाचं नाव उंचावणाऱ्या सर्वांचं कौतुक करण्याचा हा दिवस असल्याचं ते म्हणाले. अधिकाधिक युवकांना खेळण्यास प्रोत्साहन देण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्र्यांनी म्हटलं आहे. मालवणजवळ राजकोट इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ काल आयोजित निषेध मोर्चाच्या वेळी दोन गटांमध्ये झालेल्या संघर्ष प्रकरणी बेचाळीस जणांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. शिवसेना उबाठा आणि भाजपा नेते नारायण राणे यांच्या समर्थकांमध्ये झालेल्या या संघर्षात किल्ल्याच्या भिंतीचं नुकसान झालं आहे. तणावाच्या परिस्थितीमुळे किल्ल्यावर कडेकोट सुरक्षा व्यवस्था लागू केली आहे. अनुचित घटना टाळण्यासाठी पोलिसांनी उपाययोजना राबवल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण इथं राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्या प्रकरणाच्या चौकशीसाठी संयुक्त तंत्रज्ञ समिती नेमण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. तसंच या समितीत बांधकाम अभियंते, I I T मुंबईचे प्रतिनिधी तसंच नौदलाच्या प्रतिनिधींचा समावेश असेल. याखेरीज राजकोटमध्येच छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा नव्याने उभारण्यासाठी देशातले नामवंत शिल्पकार, अभियंते, तज्ज्ञ आणि नौदलाचे प्रतिनिधी यांची तज्ज्ञ समिती नेमण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले आहेत. दरम्यान पुतळा कोसळल्याच्या घटनेचा निषेध म्हणून आज नाशिकमध्ये पाथर्डी फाटा इथे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आंदोलन केलं. या प्रकरणी शासनाने घेतलेल्या भूमिकेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळा पडल्याप्रकरणी कुणालाही माफी होणार नाही, कारवाई होणारच, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. ते आज बीड इथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान यात्रेत बोलत होते. या प्रकरणाची संपूर्ण चौकशी होईल, असं त्यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, मंत्री धनंजय मुंडे आणि इतर नेते यावेळी उपस्थित होते. अजित पवार यांनी आज नांदेड जिल्ह्यात नायगाव इथं काँग्रेसचे दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचंही सांत्वन केलं. केंद्रीय लोकसेवा आयोग युपीएससीला उमेदवारांची ओळख पडताळण्यासाठी आधार आधारित प्रमाणीकरण करण्याची परवानगी केंद्र सरकारने दिली आहे. परीक्षेसाठी नोंदणी करताना तसंच परीक्षेच्या विविध टप्प्यावर आयोगाला हे प्रमाणीकरण करता येईल. बडतर्फ प्रशासकीय अधिकारी पूजा खेडकर यांनी खोटी माहिती दाखवून अनेक वेळा युपीएससीची परीक्षा दिल्याच्या प्रकरणानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगातर्फे येत्या एक सप्टेंबरला सीडीएस म्हणजे संयुक्त संरक्षण सेवा परीक्षा आयोजित करण्यात आली असून ही परीक्षा सकाळी नऊ ते अकरा, दुपारी बारा ते दोन आणि तीन ते पाच या वेळात घेण्यात येईल. तर एनडीए परीक्षा सकाळी दहा ते साडेबारा आणि दुपारी दोन ते साडेचार या वेळेत घेण्यात येईल. मुंबईच्या वांद्रे टर्मिनसपासून मडगावला जाणारी नवी एक्सप्रेस गाडी आजपासून सुरू झाली. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी या गाडीला हिरवा झेंडा दाखवून ही गाडी रवाना केली. या कार्यक्रमाला रेल्वे, माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव हे दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उपस्थित होते. गणेशोत्सवासाठी विशेष गाडी असावी या स्थानिकांच्या मागणीवरून ही रेल्वेगाडी सुरू झाली आहे. यावेळी आशिष शेलार, प्रवीण दरेकर यांच्यासह भाजपचे नेते आणि रेल्वेचे अधिकारी उपस्थित होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याची अधिसूचना आज जारी झाली. उमेदवारी अर्ज आजपासून येत्या पाच सप्टेंबरपर्यंत भरता येतील. अर्जांची छाननी येत्या सहा सप्टेंबरला होणार असून उमेदवारी मागे घेण्याची मुदत नऊ सप्टेंबरपर्यंत आहे. येत्या पंचवीस सप्टेंबरला मतदान होणार आहे. जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेशातल्या गंदेरबाल, श्रीनगर, बडगाम, राजौरी, पूंछ आणि रियासी या सहा जिल्ह्यात मिळून सव्वीस मतदारसंघांमध्ये या टप्प्यांमध्ये निवडणूक होणार आहे. सर्व टप्प्यांची मतमोजणी येत्या चार ऑक्टोबरला होणार आहे. जुन्या प्रदूषणकारी व्यावसायिक तसंच प्रवासी गाड्या भंगारात काढून त्याजागी नव्या कमी प्रदूषणकारी गाड्या घेण्यासाठी प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने काल दिल्लीत महत्त्वाची बैठक पार पडली. भारत मंडपम इथं काल झालेल्या बैठकीत रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी भारतीय स्वयंचलित वाहन निर्माता सोसायटीच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाशी संवाद साधला. यावेळी रस्ते वाहतूक आणि महामार्ग राज्यमंत्री हर्ष मल्होत्रा आणि अजय टमटा उपस्थित होते. देशभरातून भंगार गाड्या टप्प्याटप्प्यानं बाद करण्यासाठी नवी प्रणाली राबवण्याच्या हेतूनं स्वयंसेवी पद्धतीने वाहनांचे आधुनिकीकरण कार्यक्रम किंवा वाहन भंगारात काढण्याचे नवे धोरण राबवण्याचा निर्णय घेतला आहे. हे नवे धोरण नोंदणीकृत वाहन मोडीत काढण्याची सुविधा आणि स्वयंचलित चाचणी केंद्र यांच्या माध्यमातून राबवले जाईल.
भारतातल्या सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्यांना इंडियन फायनान्शियल सिस्टीम कोडमार्फत आंतरराष्ट्रीय व्यवहारांमध्ये रोखे थेटपणे सूचीबद्ध करता यावेत या हेतूने अर्थमंत्रालयाने रोखे करार नियंत्रण नियम एकोणीसशे छप्पन्नमध्ये सुधारणा केली आहे. अर्थमंत्रालयाने याबाबत काल राजपत्रित अधिसूचना जारी केली. या सुधारणेमुळे उदयोन्मुख तसंच तंत्रज्ञान क्षेत्रातल्या भारतीय स्टार्टअप्स आणि कंपन्यांना जागतिक पातळीवर उपलब्ध भांडवल घेणं सुलभ होणार आहे. त्यामुळे भारतीय कंपन्यांना जगभरातल्या बाजारपेठांमध्ये अधिक संधी उपलब्ध होतील. भारत स्टार्टअप उद्योगाची मांदियाळी असल्याचं केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान राज्यमंत्री जितीन प्रसाद यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत डिजिटल भारत इकॉनॉमी कॉन्क्लेव्हला ते संबोधित करत होते. ते म्हणाले की गेल्या दहा वर्षात दर चाळीस मिनिटांनी एक या वेगानं स्टार्टअप उद्योग देशात सुरू झाले आहेत. एकूण एक लाख चाळीस हजार स्टार्टअप्सपैकी किमान पंचेचाळीस टक्के उद्योगांचं नेतृत्व महिलांकडे आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता प्रकल्पांसाठी अर्थसंकल्पात दहा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त तरतूद असल्याची माहिती त्यांनी दिली. आदिवासी क्षेत्रातल्या म्हणजेच पेसा क्षेत्रातल्या भरतीसाठी नाशिकसह राज्यातल्या शेकडो आदिवासींनी काल नाशिकच्या आदिवासी आयुक्तालयावर मोर्चा काढला. आदिवासी भरती होणार नाही तोपर्यंत आंदोलनं सुरूच राहतील असा इशारा यावेळी देण्यात आला. पंचवटीत तपोवन इथून जिल्हाधिकारी कार्यालय आणि तिथून आदिवासी आयुक्त कार्यालयावर काढण्यात आलेल्या या मोर्चात तरुण मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आंध्र प्रदेशात विशाखापट्टणम इथं पाकिस्तानच्या हेरगिरी प्रकरणात राष्ट्रीय तपास यंत्रणेनं देशभरात विविध ठिकाणी छापे टाकले. गुजरात, कर्नाटक, केरळ, तेलंगण, उत्तर प्रदेश, बिहार आणि हरियाणामध्ये मिळून सोळा ठिकाणी ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत बावीस मोबाईल फोन्स आणि अनेक गोपनीय कागदपत्रं मिळाली असल्याचं एएनआयने सांगितलं. भारतीय नौदलासंबंधी महत्वाची आणि गोपनीय माहिती चोरणं आणि भारतविरोधी कारस्थान करणं या आरोपांखाली एएनआयएने दोन जणांवर आरोपपत्र दाखल केलं आहे. दिल्ली राजधानी क्षेत्रात आज सकाळी अकरा वाजून सव्वीस मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवले. रिक्टर मापकावर त्याची तीव्रता पाच पूर्णांक सात दशांश इतकी नोंदली गेली. भूकंपात जीवितहानी किंवा वित्तहानी झालेली नाही. अमेरिकन खुल्या ग्रँडस्लॅम टेनिस स्पर्धेत नोवाक जोकोविचनं तिसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. आर्थर ॲशे स्टेडियमवर झालेल्या या सामन्यात त्यानं त्याच्याच देशाचा म्हणजे सर्बियाच्या लास्लो जेरेचा सहा चार, सहा चार, दोन शून्यने पराभव केला. जोकोविचचा पुढचा सामना ऑस्ट्रेलियाच्या अलेक्सी पोपिरनशी होणार असून जोकोविचनं गेल्या वर्षभरात पोपरिनला तीन विविध स्पर्धांमध्ये पराभूत केलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या दोन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या चकमकीत तीन दहशतवादी ठार झाल्याचं वृत्त आहे. कुपवाडा इथं दोन तर तंगहार इथं एक दहशतवादी मारला गेला असून अद्याप चकमक सुरू असल्याचं सुरक्षा दलानं सांगितलं आहे.
सांगलीतल्या पोलीस अधीक्षक कार्यालयात केंद्रीय संचार ब्युरो आणि सांगली पोलीस यांच्यातर्फे नव्या भारताचे नवीन कायदे या विषयावर आधारित चित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. अत्यंत चांगल्या पद्धतीनं मराठी भाषेत कायद्यांविषयी माहिती दिली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त आज देशभरात राष्ट्रीय क्रीडा दिनाचे कार्यक्रम. मालवण इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्या प्रकरणाच्या चौकशीसाठी संयुक्त तज्ज्ञ समिती नेमण्याचा राज्य सरकारचा निर्णय. मुंबईच्या वांद्रे टर्मिनसपासून मडगावला जाणाऱ्या नव्या एक्सप्रेस गाडीचं उद्घाटन आणि जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याची अधिसूचना जारी. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.